आज आपण Trupti's Kitchenमध्ये चमचमीत आणि तोंडाला चव आणणारी तर्रीदार मिसळ अगदी झटपट तयार करणार आहे. मिसळचे वाटण तयार करून घेण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मोठे कांदे, एक मोठा टोमॅटो, मूठभर लसूण, एक ते दीड इंच अद्रक आणि खोबरं हे सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं. मी इथे मिसळ मसाला आणि लाल मिरची पावडर वापरणार आहे. तुमच्याकडे मिसळ मसाला नसेल तर मी स्क्रीनवर खडा मसाल्याचे प्रमाणसुद्धा दिलेले आहे, त्यानुसार तुम्ही मसाला वापरावा.
सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे मिसळला कलर आणि चव अप्रतिम येते. बघा, अशा प्रकारे छान असं भाजून घेतलेलं खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये धणे पावडर, पाव चमचा हळद, मिसळ मसाला, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून जाळ बारीक वाटून घेऊया.
खडा मसाला वापरला तरी तो भाजून घ्या. मी इथे मिसळ मसाला वापरलेला आहे.
खोबरं वाटून घेतल्यामुळे मिसळमध्ये खोबऱ्याचे तुकडे राहत नाही. आणि बघा, अशा प्रकारे छान असा मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. वाटून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण कांदा सुद्धा वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे कांदा, खोबरं आणि मसाल्याचं मिसळसाठी वाटण तयार आहे.
वाटून घेतलेला मसाला एका जाळबुडाच्या कढईमध्ये आपण छान असा तेल कोमट झाल्यानंतर परतून घेणार आहे. तेल जास्त कडकडीत न करताना तेल नॉर्मल गरम झाल्यावरती आपण मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून घेताना त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाका, म्हणजे मसाला पटकन परतून होतो. तेलामध्ये मसाला एकत्र केल्यानंतर एक मिनिट मसाल्यावरती झाकण ठेवूया. बघा, झाकणामुळे तेलसुद्धा उडत नाही आणि मसाल्याच्या वर अगदी छान असं तेल आलेलं आहे. वाटण छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालावं. मिसळ म्हटली म्हणजे मिसळचा रस्सा अगदी छान असा चवदार आणि पातळ असतो. मोड आलेली मटकी मिठाच्या पाण्यामध्ये अगदी पाच ते सात मिनिट उकळून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण थोडं मीठ घातलेलं आहे. पाणी ज्या प्रमाणामध्ये टाकाल त्याच्या चवीनुसार पुन्हा मीठ घालून मिसळचा रस्सा छान असा बारीक हिरवीगार कोथिंबीर घालून उकळून घ्यायचा. आपण तयार केलेला मिसळचा रस्सा तुम्ही वड्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे छान अशी मिसळची प्लेट तयार करूया. मिसळसाठी खास असं जाळ बारीक फरसण मिळतं, तर फरसण त्याचसोबत छान असा मिसळचा तर्रीदार रस्सा, त्यावर बारीक चिरलेला कांदा, हिरवीगार कोथिंबीर आणि मस्त असं लिंबू घेऊन मिसळ तयार आहे. तुम्ही यासोबत पावसुद्धा खाऊ शकता. चला तर मग झटपट रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि यूट्यूबला अशाच प्रकारच्या खानदेशी पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.